जय महाराष्ट्र मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुम्ही सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये सर्व. तर इकडे बघा, मम्मी पप्पा बसले तिकडे आणि सोनालीची पूजा चालू आहे. बघा, सकाळची सुरुवात चहा आणि टोस्टपासून सुरू होतं. तर या चहा घेऊ सगळेजण. इकडे बघा, मस्तपैकी कवळं ऊन पडलेलं आहे. आणि इकडे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे 19 तारखेला. तर इकडे फ्लेक्स लावले बघा, इकडे आणि इकडं. तर खूप मोठे फ्लेक्स लागते इकडं. आणि शिवाजी महाराजांची जी जयंती खूप मोठी साजरा होते इकडे सोलापूरमध्ये. इकडे बघा, सोनालीचा स्वयंपाक चालू आहे. तर हे बघा मित्रांनो, सोनाली डबा भरते.
बस.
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 चला मग आता डबा भरायचं झालं तर निघालो मित्रांनो दुकानी. बघा, तर दुकानी भेटू. हा बघा आमचा दोस्त सूरज, आपला भाऊ आहे. हे बघा मयूर सर आणि आपले बघा सुशांत दादा बसले तिथे. चालू आहे. इकडे मामा, कॅन्टीन मामा पण जाऊ पण चला. हे आपले मामा बसलेत बघा इथं. आणि या कॅन्टीनची मालकीन, आणि सध्या कॅन्टीनची मालकीन आहे पण सध्या काम करते म्हणलं. हे बघा, काका डोळे चेक करायला. हे बघा सिग्नल गाडी कसं गेली गाडी तिकडे, त्याबद्दल कसं गेलं होत असतं. उन्हामध्ये तर उन्हामध्ये होती गाडी तुझी जाऊन. हे बघा, सोजल आता आलाय. दुकानाच काय म्हणजे 12 वाजलेत. मग चावी तेच मी उघडत होतो ना, चावी उघडत होतो. हे बघा, पेपर वर असतं, पेपर शिकत आहेत अजून. तर आता आले शिकून. पेपर पेपर कुठला आता?
आता BCom third इयरची युनिट टेस्ट.
हो.
BCom third year paper देऊन आला आहे आणि आता दुकान उघडत आहे. तर आपला सुजय खूप मेहनती आहे, आपल्यापेक्षा खूप छोटा आहे पण खूप मेहनत करत आहे.
धंद्या पाण्यासाठी करावं लागतं.
पोटा पाणी. तर मित्रांनो, घरी आलो आत्ताच, तर सगळ्यांची जेवणं झाली. तर ब्लॉग मी इथे सेंड करतोय. Bye, good night, take care. भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.